तर ती शेवटी बा काळ बांधून नेईन. एका जनार्दनी आमचे काय भाय जाईल. देवानं ताई तुझा आनंद होऊ दे, धर्म कुळीला पाहू दे न जोडा ताई जन्माला जाऊ दे. बाई लेण्यामध्ये गलेन गळ्या पुतळ्याची माळ, मरणाच्या वेळ बाई लेक असावी जवळ. बाई माझ्या लेकीला मागण आलं या मुंबई ममदापूर, नाही द्यायची ग ताईला मधुर. अरे घे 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 हरिनाम घे, माया रे तू सोडून दे. हात लावूर नशिबाला रे करतो रे ठाई ठाई, या संसारा पायी या संसारा पायी. तू म्हणशील बायको पोर बाई तुझ्या मागची चोर, तू म्हणशील माड्या हुड्या पुढं यमाच्या चावड्या. यम करीत कासा पुशन किती झाल्या एकादशी, सगळं होत माहे देवा पशन खरं खोट वाड्याशी. गुरुदेव दत्त धाम सरकार की जय. नाव सांगा ताई.
दादा कुठून आले तुम्ही?
मी राहुरी जात आहे, देवळाली प्रवरा माझा गावी, राहुरी तालुका नगर जिल्हा.
कुठं राहायला कुठं तुम्ही?
आता मंचरला शंभो हो आई वर्षाला येतो.
बर, दरवर्षी येता तुम्ही ना?
आजी कुठे गेली पलीकडे, त्या घराच्या पलीकडे?
कोणती आजी असेल ना?
नाही ना, गेट लावला कुठेतरी गेलं. आनंद होऊ दे, गजर भरू दे. किती मुलं आहेत ते?
मला एक मुलगी आणि एक मुलगा आहे. आणि काय मालक आहेत.
नाव सांगा, नाव सांगा. नमस्कार करा.
माझं नाव ना सारिका संदीप शेटे.
असे सारिका ताईनं केलं जाणं, संधी भाऊचे धर्म पावले, पैठणच्या एकनाथ बाबाला मडी मडी म्हणले कानोबाला, तुळजापुराच्या माताला, घर चांद्याची भोरपाता, शिर्डीचे शाही बाबा तेच मांगेर महाराजाला, सात्या असर आठवा मत्स्यशूर नवनाथ धावे गुरु दत्ताला. येऊ का पाटील?
जरा लवकर यायचं दरवर्षीपेक्षा.
ताई आता अंधारचं याला जमत नाही ना माई, लोकांच्या चोऱ्या चपाट्यामुळे आता थोडं उशिरा मागावं लागतं. कोणाच्या मनामध्ये काय आलं काय सांगतं सांगा बरं.
हा ते आहे. देवी कुठली ही?
दुर्गा माता आपल्या उस्मानाबाद जिल्हा धाराशिव, आता नाव पडले.
हे दादा आहेत ना दरवर्षी येतात आमच्याकडं, पण ह्या वर्षी जरा उशीर झाला दादांना यायला.
हो
आम्ही वाटच बघत होते त्यांची.
हो
दादा दरवर्षी साडीशिवाय दुसरा काही पाहुणचारच घेत साडी.
नाही नाही, आमचं आईवाचं दान असतं, आई वर्षाचं दान असतं साडेपाच.
हा देवीला नेता ना?
हो आई, लग्न कार्याचं तर काय सामुदायिक लग्न असतं, आया बहिणी वापरत आहे, पिंगळ्याचं दान असतं.
हम्म. हा चालेल, डोले धरा.
हो हो आई.
अशाच घेता ना? जरा पाया पडू दे तुमच्या.
नाही देवीचं द्यावी दर्शन. आनंद होऊ दे भगवंतानं गजर घडू दे, देवानं माई तुझ्या लेकी बाळीचा आनंद होऊ दे, लेका बाळाचा गजर घडू दे ना, असंच प्रेम तुझं शेवटाला जाऊ दे. येऊ का सर?
चालेल.
नमस्कार.
आम्ही व्हिडिओ बनवला बरं का.
हा बनवा, काही नाही देवा, आमच्या युट्यूबला कार्यक्रम आहेत आपली.
हां.
हा पिंगळ जोशी म्हणलं सगळे आमचे कार्यक्रम येते जातात.
अरे वाह!
हो
मग थोडं त्यांच्याबरोबर काढा या ना इकडं. मग आहेत म्हणा काही इथं आमचे फॅन्स भेटले, मला सांगा काहीतरी भाषण.
नाही, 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 नाही.
नको ना?
मी अजून तोंड नाही धुतलं, काय नाही.
या दादांचे पण युट्यूबला कार्यक्रम असतात बरं का.
हा
मग छानपैकी असे बोलले, जरा बरं वाटलं त्यांच्याबरोबर बोलून. आणि दरवर्षी येतात, ह्या वर्षी जरा उशीर झाला त्यांना यायला.
हा हा नाही तर आमचा धर्म पाठीच असतोय.
हा हा
हा
अरे वाह! चांगलं आहे मग तर, नाही का.
बरं बरं, येत जा नाही का.
हा नाही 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 नाही.
चहा प्यायचं का तुम्हाला?